जय मल्हार चॅनलचं सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कायदा रद्द करा, तीन काळे कायदे रद्द करा, किसान विरोधी तीन नवीन केलेले कायदे रद्द करा, प्रस्तावित वन हक्क दोन हजार एकोणवीस कायदा रद्द करा, तसेच एम एस पी न्यूनतम समर्थन मूल्य गॅरंटी कायदा रद्द तयार करा, प्रस्तावित विधेयक दोन हजार वीस रद्द करावे, आदिवासी वन हक्क कायदा दोन हजार सहा आणि सुधारित दोन हजार बारा वन कायदा यांची अंमलबजावणी करा, अशा विविध मागण्यांसाठी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये राज्यातील शेतकरी आणि देशातील शेतकरी दिल्ली येथे आंदोलन सुरू आहे. मागील गेल्या एक्केचाळीस दिवसापासून हे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील सत्यशोधक शेतकरी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते सुमारे तीन गाड्या भरून या ठिकाणाहून रवाना झालेले आहेत. यासाठी नंदुरबार जिल्हा सत्यशोधक समिती सभेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष रामसिंग गावित यांच्या नेतृत्वाखाली करमसिंग कोकणी सचिव रामसिंग गावित, दिलीप गावित, कांतीलाल गावित, गोनाबाई गावित, जमनाबाई ठाकरे, शीतल गावित, लीलाबाई गावित, जामसिंग गावित, हिरामन महाले, सतीबाई गावित यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी दिल्लीसाठी आज नंदुरबार येथून धुळे मार्गे रवाना झाले आहेत. याबाबत दिल्ली येथे रवाना होणाऱ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा नंदुरबार येथे नेहरू पुतळा परिसरात सत्कार व स्वागत करण्यात आले. नाना ठाकरे तसेच सत्यशोधक महासभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी करणसिंग कोकणी सचिव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सत्यशोधक शेतकरी सभे नंदुरबार आम्ही या दिल्लीला जवळजवळ एक एक्केचाळीस दिवस चालू आहेत शेतकऱ्यांचं आंदोलन. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा नंदुरबारमधून कूच करीत आहोत. कारण की या शेतकऱ्यांनी काय घोडा मारला होता म्हणून या केंद्र सरकारने तीन काळे कायदे आमच्या विरोधात रद्द केलेले आहेत आणि त्या कायदे रद्द व्हायला पाहिजे आणि प्रस्तावित कायद्याची दोन हजार एकोणीसशे तो प्रस्तावित तो त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आणि वन कायदा आहे दोन हजार सहा दोन हजार बारा सुधारित कायदा तो त्याची अंमलबजावणी झाला पाहिजे. आणि शेत शेतकरी जो एक हजार एक दाण्याचा एक हजार दाणा तयार करतो त्या हा पोशिंदा आहे शेतकरी, त्याला हमी भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू करायला पाहिजे आणि अधिक पन्नास टक्के नफा मिळाला पाहिजे. त्यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही धुळेला धुळे मार्गे मुंबईला दिल्लीला जात आहोत. त्या त्यासाठी आम्ही आता इथून कूच करणार आहोत.